नमस्कार विद्यार्थ्यांनो, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तरीही तुमचा असा उपयुक्त असा हा मराठी व्याकरणाचा व्हिडिओ आहे. आपण या व्हिडिओमध्ये मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर पहिली म्हण पाहूया. एका दगडात दोन पक्षी मारणे. या म्हणीचा अर्थ असा, एकाच कार्यात दोन काम करणे. पुढील म्हण अशी आहे, एका माळेचे मणी. या म्हणीचा अर्थ असा होतो, सर्वजण सारखेच. पुढील म्हण पाहूया, एकी हेच बळ. या म्हणीचा अर्थ देखील पाहूयात, एकत्र समुदाय कायम जिंकतो. पुढील म्हण पाहूयात, एकटा जीव सदाशिव. या म्हणीचा अर्थ देखील पाहूयात, एकटा माणूस चिंतामुक्त आणि सुखी असतो. पुढील म्हण पाहूयात, एकादशी अन दुप्पट खाशी. या म्हणीचा अर्थ असा, नियमांच्या विरुद्ध वर्तन करणे, दरिद्री माणसाचा उपयोग होत नाही. पुढील म्हण आहे, येत खाऊ लांडग्याचा भाऊ. या म्हणीचा अर्थ असा, कष्ट न करण्याची सवय असलेला मनुष्य कुठेही आयते खायला मिळाले की डल्ला मारतात. पुढील म्हण आहे, ओठी तेच पोटी. या म्हणीचा अर्थ असा, बोलावे तसे वागावे, सरळ मार्गी माणूस. पुढील म्हण आहे, करायला गेलो एक आणि झाले भलतेच. या म्हणीचा अर्थ असा, चांगले करायला गेले तरी वाईट घडणे. पुढील म्हण आहे, काकडीची चोरी अन फाशीची शिक्षा. या म्हणीचा अर्थ पाहूया, थोड्याशा अपराधानंतर फार मोठी शिक्षा करणे. पुढील म्हण पाहूयात, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. वाईट व्यक्तीची वाईट सवय कधीही जात नाही. पुढील म्हण पाहूयात. विद्यार्थ्यांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये.